तुमचे यश तुमच्याच हातात. च मध्ये घालण्याचा, च अक्षर घालण्याचं प्रयोजन असं की अन्य कोणाच्याही हातात नाही, हा त्याचा अर्थ. आणि म्हणून काल मी सांगितलं की आपल्याला जीवनामध्ये जर यश मिळवायचं असेल तर आपल्याकडे फक्त दोन हात आहे. हातात यश तुमच्या हातात फक्त दोन हात आहे अशी तुमची जी समजूत आहे ती मुळात चुकीची आहे. आपल्याला सहा हात आहेत असं मी काल सांगितलं. हे दोन हात बहिर्मन अंतर्मन चार आणि दिव्य जाणीव दिव्य नेणीव सहा, असे सहा हात आपल्याला आहेत. पण ह्या सहा हातापैकी आपण फक्त दोन हाताचा उपयोग करतो, बाकीचे चार हात आहेत याचा आपल्याला पत्ताच नाही, पत्ताच नाही. त्यातून बहिर्मन हा एक शब्द तरी आपल्या कानात पडतो, म्हणजे मन, मन हा शब्द तरी कानात पडतो. पण दिव्य जाणीव दिव्य नेणीव वगैरे, दिव्य जाणीव म्हणजे डिव्हाइन कॉन्शियसनेस आणि दिव्य नेणीव म्हणजे डिव्हाइन इंट्युशन, हे जे शब्द आहेत ते आपल्या कानावरही पडत नाही, आपल्याला कधी वाचनातही येत नाही, आपल्या कधी बोलण्यात येत नाही. आणि म्हणून आपल्याला सहा हात आहे आणि या सहा हाताचा जरी उपयोग करता आला नाही तरी कमीत कमी चार हाताचा तरी उपयोग व्हायला पाहिजे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण कराग्रे वसते लक्ष्मी, मध्यमे वसे सरस्वती, करमुले वसे गोविंदम, प्रभाते करदर्शनम असं म्हटलेलं आहे की आपल्या हातामध्ये लक्ष्मी आहे, सरस्वती आहे, गोविंद आहे म्हणजे विष्णू आहे, असं जे आपले वाङ्मय आपल्याला सांगत आले त्याचा अर्थ असा की या हाताचा जर आपण नीट उपयोग केला तर लक्ष्मी तुझ्या घरी पाणी भरेल, सरस्वती तुझ्या जिभेवर खेळेल आणि गोविंदम म्हणजे आनंद तुझ्या जीवनामध्ये खेळेल. असं जर व्हायला पाहिजे असेल तर त्याच्यासाठी हे जे दोन हात आहेत आणि मगाशी सांगितलेले बहिर्मन आणि अंतर्मन हे दोन हात आहेत, निदान या चार हाताचा तरी आपण वापर केला पाहिजे. कारण विष्णूला चार हात आहेत असं आपण मानतो.
तसं आपल्याला चार हात आहेत म्हणून आपण सुद्धा विष्णू आहोत हे कधीही विसरता कामा नये. मी कालच सांगितलं की आपण आपल्या ठिकाणी आपण कोण हे जोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही, ध्यानात येत नाही, स्मरणात येत नाही, अनुसंधानात येत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपल्याला जीवन जगताच येत नाही. आणि म्हणून आज मी काल फार महत्वाच्या अनेक गोष्टी सांगितल्या की आपल्या वाडवडिलांनी 4000 वर्षापूर्वी सांगितलं की तू आणि तो एकच आहे, तत्वमसी, ते तू आहे, शिवोहम, अहम ब्रह्मास्मी वगैरे वगैरे जे काल मी सांगितलं ते फार महत्वाचं आहे. कारण तुम्हाला तुमचे यश तुमच्याच हातात आहे हे जर नीट समजावून घ्यायचं असेल तर हा विषय तुम्हाला समजला पाहिजे की मी मी म्हणणारा जो आहे तो कोण आहे, मी मी म्हणणारा जो आहे तो मुळात कोण आहे. आज आपण सहज म्हणतो मी अमुक, मी तमुक, मी असा, मी तसा, मी आहे म्हणून हे चाललंय वगैरे वगैरे आपण सहज म्हणतो. पण हा जो मी मी असा आपण जे म्हणतो हा मी मुळात कोण आहे? म्हणून एके ठिकाणी म्हटलेलं आहे संतांनी, ज्याचे नाव घेसी तोची तू आहेसी, पाहे आपणासी शोधून या, शोधिता शोधिता मी पणाची नाही, मी पणाचे पायी मूळ वरे, असे एके ठिकाणी म्हटलं. हे जे संत सांगतात की ज्याचं तू नाव घेतोस ना तोच तू आहेस, आणि तू जो मी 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 म्हणून राहिलेला आहे त्याला जर तू शोधायला जर जाशील तर तो मुळातच नाही असा शोध तुला लागेल. पण हे कधी होईल याच्यासाठी थोडं मार्गदर्शन लागतं. याच्यासाठी सद्गुरू ज्याला आपण म्हणतो, गाईड म्हणतो, त्याचं मार्गदर्शन लागतं. आणि हे मार्गदर्शन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत शब्द वाचून ऐकून ते ध्यानात येत नाही. उलट आपल्याला असं वाटतं हे कसं शक्य आहे, आपण परमेश्वर, आपणच ईश्वर, हे कसं शक्य आहे असं आपल्याला वाटतं. आणि ते वाटणं साहजिकच आहे, कारण आपण आपल्याला इतकं क्षुल्लक समजतो की आपण परमेश्वर आहोत असं जर कोणी सांगितलं तर त्यालाच आपण मूर्खात काढू, त्यालाच आपण मूर्खात काढू. तशी आज परिस्थिती आहे. हे मी का मुलांना सांगतो आहे, तरुण पिढीला, कारण मला प्रवचनाला जेव्हा विषय दिला तेव्हा तरुण पिढीसाठी हे विशेष आहे असं मला सांगितलं. म्हणजे वृद्धांसाठी नाही असं नाही. jeevanvidya ही गरिबांना वरदान, श्रीमंतांना आधार, विश्वाला उपयुक्त, तशीच ती बालकांना वरदान आहे, तरुणांना उपयुक्त आहे आणि वृद्धांना ती वरदान, सगळ्यांना ती उपयुक्त आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की शिल्प घडविणं हा जो एक प्रकार आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे शिल्प घडविणं हा जो एक प्रकार आहे तो म्हातारपणी मनुष्य करू शकत नाही, तो तरुणपणीच करू शकतो, तो बालपणी करू शकत नाही, तो तरुणपणीच करू शकतो. आणि तरुणपणी कसं आहे, मोठं गमतीचं आहे. तरुणपण म्हणजे त्याचा तरुण माणसाचे परिणाम चांगले किंवा वाईट त्याच्या वागण्यातून, बोलण्यातून, चालण्यातून जे निर्माण होतात त्याचे परिणाम एका बाजूने बाल संस्कार बाल मनावर होतात आणि दुसऱ्या बाजूने ते वृद्ध, ज्याला आपण अगोदरची पिढी म्हणतो, त्याच्यावर होतात. आणि अशा तऱ्हेने दोन्ही बाजूला त्याचे चांगले किंवा वाईट परिणाम होतात. म्हणून तरुण पिढी फार महत्वाची आहे असं मी मानतो. तरुण पिढी जर बिघडली तर सगळं बिघडलं. तरुण पिढी जर बिघडली सगळं बिघडलं. म्हणजे तरुण पिढीचे अनिष्ट संस्कार त्या बालमनावर होणार आणि बालमन बिघडली जातील. तरुण पिढीचे जे अनिष्ट विचार, उच्चार, आचार, त्याचे दुष्परिणाम जे प्रौढ आहेत त्यांच्यावर होऊन त्यांना अत्यंत वेदना होतील, दुःख होईल आणि ते असं मनातल्या मनात म्हणतील, आम्ही याला कशाला जन्म दिला असं म्हणतील. हे मी काय सांगतोय की तरुण पिढीचं महत्व किती आहे हे तरुण पिढीला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत तरुण पिढी जसं योगदान द्यायला पाहिजे, मग ते कुटुंबाला असेल, समाजाला असेल किंवा राष्ट्राला असेल, ते योगदान ते देऊ शकणार नाही. आज सर्वत्र ऐकलं जातं की तरुण पिढी फार बिघडलेली आहे, रेव पार्टी वगैरे वगैरे आपण वाचतो, ऐकतो. आणि चंगळवाद, चैन, चंगळ, मौज मजा, दारू पिणं, गुटखा खाणं, जुगार खेळणं, पत्ते खेळणं म्हणजे जुगारच आहे तो, रेसला जाणं तोही जुगारच आहे. अशा अनिष्ट गोष्टी करण्याकडे आज तरुण पिढी प्रवृत्त झालेली आहे. असा ओरडा आणि आरडा केला जातो आणि आपण तो ऐकतो आणि त्याच्यामध्ये तथ्य नाही असंही नाही.
पण त्याची एक दुसरी बाजू अशी आहे की तरुण पिढी आजची जी आहे ती अतिशय हुशार आहे. आजची जी तरुण पिढी आहे ना ती अतिशय हुशार आहे. इतकी हुशार आहे की त्यांच्या पुढे आपण काहीच नाही असं म्हणण्याची वेळ येते. इतकी तरुण पिढी हुशार आहे. या तरुण पिढीला जर योग्य वेळी योग्य मार्गदर्शन जर झालं तर ही तरुण पिढी क्रांती करू शकते, क्रांती घडवून आणू शकते. पण योग्य वेळी योग्य मार्गदर्शन जर तरुणांना झालं नाही तर हीच तरुण पिढी कुटुंबाला, समाजाला आणि राष्ट्राला अधोगतीला नेऊ शकते. आणि म्हणून याच्यासाठी तरुण पिढीवर संस्कार होणं अत्यंत महत्वाचं आहे. आज सर्वत्र बोललं जातं, आम्हाला आमच्यासमोर आदर्श नाही असं पुष्कळ लोक सांगतात की आमच्यासमोर आदर्शच नाही. आणि जे आम्हाला जे दिसतात वरच्या थरावरचे जे लोक आहेत तेच दारू पिणारे असतात, तेच अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले असतात, तेच नाना तऱ्हेचे भ्रष्टाचार ज्याला म्हणतात ते करत असतात आणि भल्याभुल्या मार्गाने वरची पदं मिळवतात वगैरे वगैरे तरुण पिढी बोलते. आणि मग आम्हालाच विचारते की जर अभ्यास न करता जर मंत्री होता येत असेल आणि हातामध्ये सत्ता मिळत असेल आणि संपत्ती मिळवता येत असेल, सर्व काही मिळवता येत असेल तर आम्ही शिकायचंच कशाला? आता याला तुम्ही काय उत्तर देणार? म्हणजे याचाच अर्थ असा की आज आदर्श नावाची जी गोष्ट आहे ती आज राहिलेली नाही. आणि त्याच्यामुळे तरुण पिढीला आदर्श न मिळाल्यामुळे तरुण पिढी वाह्यात होऊ लागलेली आहे, बिघडत चाललेली आहे. असं होऊ नये, असं घडू नये, यासाठी आहे jeevanvidya. jeevanvidya missionचं कार्य जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल की जीवनविद्येमध्ये 95% तरुण आहेत आणि 5% प्रौढ आहेत किंवा महातारे म्हणजे म्हातारे आहेत. मला सांगायचा मुद्दा असा की jeevanvidya mission तरुण मुलं आली कशी, काय येतात? कारण त्यांना मार्गदर्शन मिळालेलं असतं. आणि हे जे मार्गदर्शन त्यांना मिळालेलं असतं त्याचं कारण काय? त्याचं कारण त्यांच्या आई वडिलांनी त्यांना हात धरून लहानपणी jeevanvidya missionमध्ये आणलेलं असतं. म्हणून हीच तरुण पिढी पुढे आमच्या जीवनविद्येचं कार्य जे आहे ते चालवण्यासाठी समर्थ ठरतं.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.